आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. खैरना नदीघाट मजूर सहकारी संस्थेला आमदार नानाभाऊ पटोले यांच्याकडून प्रवासी डोंगा. लाखांदूर तालुक्यातील खैरना येथील नदीघाट मजूर सहकारी संस्था खैरना यांना लोकनेते आमदार नानाभाऊ पटोले यांच्या आर्थिक सहकार्यातून प्रवासी डोंगा भेट देण्यात आला. खैरना तपाड या नदीमार्गे चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी व नागभीड तालुक्यातील अनेक नागरिक ये जा करतात. त्यामुळे या भागात प्रवासी वाहतुकीसाठी डोंग्याची गरज भासून येत होती. या विषयाची दखल संस्थेचे अध्यक्ष केवळराम भानारकर आणि लाखांदूर पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत यांनी घेतली. त्यांनी ही मागणी आमदार नानाभाऊ पटोले यांच्या लक्षात आणून दिली. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आमदार Nana Patole यांनी खैरना नदीघाट मजूर सहकारी संस्थेला प्रवासी डोंगा देण्याचा निर्णय घेतला. या डोंग्याचे लोकार्पण भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रदीपजी बुराडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत, संस्थेचे अध्यक्ष केवळराम भानारकर, सचिव सुधाकर नागपुरे, गुरुदेव भानारकर, निलेश हटवार, आसाराम कुंभले, ऋषी खेळकर, मनोज खेळकर, दीपक पचारे, राजू भानारकर आदींसह ढीवर समाजबांधव उपस्थित होते. या उपक्रमामुळे खैरना परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळणार असून नदी मार्गावरील प्रवास अधिक सुलभ होणार आहे.
पोलीस भरती, रेल्वे भरती, S S C G D, Z P भरती, तुमच्या यशासाठी आता आहे खात्रीशीर मार्गदर्शन. विदर्भ स्पर्धा परीक्षा व स्पोर्ट्स क्लब मार्गदर्शन केंद्र, लाखांदूर येथे भेटणार T C S pattern, C B T मार्गदर्शन, नियमित सराव चाचणी, मैदानी लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी. विशेष म्हणजे मैदानी चाचणी घेण्यासाठी महिला शिक्षिका असणारी जिल्ह्यातील एकमेव अकॅडमी. आजच प्रवेश घ्या. संग्रामे हॉल, टी पॉइंट, पिंपळगाव रोड, लाखांदूर. आमचा मोबाईल नंबर आहे नव्वद बावीस ब्याऐंशी अठ्ठावन्न तेवीस सत्त्याण्णव पासष्ट सत्याहत्तर चौसष्ट झिरो नऊ. विदर्भ स्पर्धा परीक्षा स्पोर्ट्स क्लब मार्गदर्शन केंद्र, तुमच्या यशाची खात्री.